प्रवरा फुटवेअर संगमनेर. आनंददायी हिवाळा आरोग्यदायी करण्यासाठी आरामदायक शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय ब्रँडेड कंपन्यांचे जेंट्स आणि लेडीज आरामदायक शूज, चप्पल्स तसेच सँडल्स अगदी वाजवी दरात. Skechers, Campus, Abroz, Lancer, Red Chief, Buckaroo, Sparx, Medifit, Orthocare, Lee Cooper, Bata, Paragon यांसह नामांकित कंपन्यांचे शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आमचा पत्ता प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. गेली 15 दिवसांपूर्वी आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर येथून अपहरण झालेल्या 12 वर्षीय आर्यन विक्रम चव्हाण या विद्यार्थ्याचा संगमनेर तालुक्यातील राजापूर गावानजीक खून झाल्याचं उघड झालंय. मयत विद्यार्थ्याच्या आईसोबत अनैतिक संबंध असलेल्या संगमनेरच्या राजेंद्र जंबुकर यानं त्याचं अपहरण केलं होतं. त्यानंतर त्याचा त्यानं खून करून स्वतःही आत्महत्या केली. या प्रकरणी पारगाव कारखाना पोलिसांसह संगमनेर शहर पोलिसांकडून त्या दृष्टीनं तपास केला जात असल्याची माहिती शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी दिली. संगमनेरमध्ये राहणारा सराईत गुन्हेगार राजेंद्र रोहिदास जंबुकर यानं पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर येथील आर्यन विक्रम चव्हाण वय वर्ष 12 या विद्यार्थ्याचं त्याची शाळा पंडित जवाहरलाल नेहरू विद्यालयाच्या प्रवेशद्वाराहून अपहरण केलं होतं. या प्रकरणी त्या मुलाचे वडील विक्रम चव्हाण यांनी पारगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. पारगाव पोलीस आणि संगमनेर शहर पोलिसांनी संगमनेरमध्ये विविध ठिकाणी तपास सुरू केला होता. मात्र सराईत गुन्हेगार असलेल्या जंबुकर यानं स्वतःचा फोन बंद ठेवून अनेक वेळा पोलिसांना चकवा दिला. तर या विद्यार्थ्याचा खून करून त्यानंही स्वतः आपल्या राहत्या घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. या दोनही प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद झाली आहे.
पारगाव पोलीस स्टेशन पुणे ग्रामीण या ठिकाणी 11 डिसेंबरला एक अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यात 12 वर्षाचा शाळकरी मुलगाचं अपहरण संगमनेर येथे राहणारा आरोपी राजेश रोहिदास जंबुकर यांनी केल्याचा संशय होता. पारगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी अंमलदार संगमनेर शहरामध्ये तळ ठोकून होते, ते तपास करत होते. त्यात आम्ही त्यांना तपासात मदत करत होतो. काल 10 वाजताच्या दरम्यान दूरध्वनीवरून माहिती मिळाली की अपहरणाच्या गुन्ह्यातील आरोपी राजेश जंबुकर याने त्याचे राहते घरी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. त्याच्या 5 ते 6 तासानंतरच रात्री 8-8:30च्या दरम्यान.
पारगाव पोलीस स्टेशन व संगमनेर शहरचे तपास पथक अपहृत मुलाचा शोध घेत असताना राजापूर गावाच्या शिवारात एका पडीक शेतातील पडक्या विहिरीमध्ये ह्या मुलाचा मृतदेह आढळून आला. त्याचं शाळेचं ओळखपत्रही विहिरीच्या काठावर आढळून आलं. त्यावरून अपहृत मुलगाच असल्याची खात्री झाली. या दोन्ही घटनांच्या संबंधात संगमनेर शहर पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली असून पुढील तपास सुरू आहे.
तर हा गुन्हा पारगाव पोलिसांकडे वर्ग केला जाणार आहे. मयत मुलगा आर्यनच्या आईचे आणि आरोपी जंबुकर यांचे अनेक दिवसांपासून अनैतिक संबंध होते. काही दिवस ते एकत्र संगमनेरमध्ये देखील राहिले होते. मात्र आपल्या प्रेयसीचा दुसरीकडे अफेअर असल्याचा संशय या आरोपीला आल्यामुळं मयत आरोपी जंबुकरनं आर्यनचा काटा काढला असं पोलीस तपासामध्ये पुढे येऊ लागलंय. दोघांच्या प्रेम प्रकरणामध्ये नाहक या आर्यनचा बळी गेल्यामुळं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जातीये. बाबासाहेब कडूसह Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.